दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर तालुक्यातील देवगड येथील खंडोबा महाराज यात्रेनिमित्तानं या यात्रेच्या वैभवात भर घालणारे तालुक्यातील सर्वात मोठे कृषी प्रदर्शन आणि देवगड कृषी महोत्सवाचं आयोजन 11 ते 14 फेब्रुवारी कालावधीत केलं गेलं. या कृषी महोत्सवाला नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळाला. आमदार अमोल खताळ यांच्यासह राजर्षी एकनाथ महाराज पावसे यांनी या प्रदर्शनाला भेट देत महोत्सवाचं कौतुक केलं. देवगड ग्रामविकास मंडळ, साईबाबा इव्हेंट मॅनेजमेंट आणि कृषी विभाग यांच्या वतीनं शेतकऱ्यांसाठी आधुनिक तंत्रज्ञानाची गरज ओळखून कृषी महोत्सवाचं आयोजन केलं गेलं. या कृषी महोत्सवात कृषी प्रदर्शन, कृषी परिसंवाद, नामांकित कंपन्यांची खतं, औषधं, कीटकनाशकं, भाजीपाला, फळे, यांत्रिकीकरण, माती परीक्षण, कृषी जोड व्यवसाय याविषयी माहिती दिली गेली. तर ठिबक सिंचन, पाणी व्यवस्थापन, पशुधन, दूध डेअरी, रेशीम उद्योग, बायोगॅस, सौर ऊर्जा प्रकल्प, आधुनिक यंत्रसामुग्री, उपकरणे, सेंद्रिय जैविक तंत्रज्ञान, शेती उपयोगी अवजारे आणि आधुनिक कृषी तंत्रज्ञानाची माहिती शेतकऱ्यांना मिळाली. यंदा मोठ्या स्वरूपात या कृषी प्रदर्शनाचं आयोजन यात्रेनिमित्तानं केलं गेलं. तर राज्यभरातून आलेल्या भाविकांनी या कृषी प्रदर्शनाला भेट दिली. त्याचबरोबर शेतकऱ्यांनी देखील या कृषी प्रदर्शनामधून आपल्याला जे आवश्यक आहे त्याची माहितीही जाणून घेतली. देवगड यात्रोत्सवात या कृषी प्रदर्शनामुळे चांगलीच रंगत आली. हा कृषी महोत्सव यशस्वी करण्यासाठी देवगड ग्रामविकास मंडळ, साईबाबा इव्हेंट मॅनेजमेंट आणि कृषी विभाग तसेच मित्रपरिवार यांनी परिश्रम घेतले. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. 21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.